जय श्रीराम मित्रांनो. हा व्हिडिओ आहे गजानन भाऊ तौर यांच्या वाढदिवसाचे निमित्ताने त्यांच्या नावाने सुरू झालेल्या 888 फाउंडेशनच्या उद्घाटन प्रसंगाचा. या व्हिडिओमध्ये गजानन भाऊ तौर यांचे हजारो चाहते हे या ठिकाणी उपस्थित असतानाच या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. 888 फाउंडेशन नेमकं काय आहे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गजानन मच्छिंद्रनाथ तौर हे नाव काही राज्याला नवीन नाही. एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये गजानन भाऊ तौर यांचा जन्म झाला. अगोदरच्या काळात जालना जिल्ह्यामध्ये ते चांगलेच नावारूपाला आले. त्यानंतर त्यांनी 888 कंपनी नावानं त्यांचा मित्रांचा एक ग्रुप निर्माण केला. थोड्याच काळामध्ये राज्यभरामध्ये हजारो चाहते आणि समर्थक गजानन भाऊ तौर यांचे तयार झाले आणि याच 888 कंपनीच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं सामाजिक कामाला सुरुवात केली. गजानन भाऊ तौर हे गेल्याच्या नंतर त्यांचा सामाजिक वारसा आता त्यांच्या धर्मपत्नी कल्याणी गजानन तौर ह्या चालवत आहेत. या 888 फाउंडेशनचा उद्घाटन सोहळा गजानन तौर यांच्या जन्मदिवशीच म्हणजे 17 जुलै रोजी नुकताच जालन्यामधील मातोश्री लॉन्स या ठिकाणी पार पडला. आता या 888 फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये वेगवेगळी सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. याच उद्घाटन सोहळ्याच्या दिवशी रक्तदान, झाडं वाटप आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आणि असेच कामं भविष्यात देखील राबवली जाणार आहेत. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, चला भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन टॉपिकवरती. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.